हा, घ्या ना एकदा.
स्पार्टन्स घेऊ का डायलॉग एकदा ते? Spartans, what is your profession?
काय
Hotel Sangha 3588.
Spartan? हा, Spartan, what is your profession म्हणा.
Hotel Sangha 3588.
हु हु हु.
हो हो हो.
अरे हे काय म्हणजे तसंच असतं ती. तीन जण उभा इथं. सर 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 2 मिनिट, तुम्ही आता साधना पिक्चर पाहिला, पूर्ण पाहिला, तर मला एक तुम्हाला एक प्रश्न विचारायचा सर, ह्या पिक्चर मधून तुम्हाला काय वाटलं बा, काय म्हणजे काय सिद्ध काय असं वाटलं तुम्हाला पिक्चरमध्ये?
film सक्सेस झालं त्याचं.
हां,
पुन्हा प्रेमासाठी भरपूर हे केलं ना, हे झालं, PSI झाला.
मला एक तुम्हाला सर विचारायचं आहे की जो सजना पिक्चर मला जो स्टार होता, जो हिरो होता, तर त्याने PSI झाला, पण त्यांनी जे केलं ते चुकीचं केलं का बरोबर केलं, मला सांगा. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग मी ST मधून चालू करत आहे. तर सकाळ सकाळी उठलोय आणि मस्तपैकी रात्रीच प्लॅन ठरला माझा, तर केजला चाललोय. ते सांगा सर नाही का, त्यांनी हॉटेल टाकलेलं आहे नवीन, तर ते मानलं जाऊन या बाबा नाही का मित्राच्या नात्याने, तर त्यांनी मला बोलवलं, जाऊ मी चाललोय, असं नाही चाललो. आणि तर ठीक आहे मित्रांनो, बघू आजचं सफर. मी पण काल घरी म्हणलं आज तरी कंटेंट तुम्हाला काही नाही, तुम्हाला दाखवण्यासारखं काही नाही, आणि म्हणलं आज पण मला पण का आज बोर होईन. तर रात्रीच मी ठरवलं, रात्री 10 वाजले होते तेव्हा फोन आला त्यांचा, आणि मी म्हणलं येतो म्हणलं नाही का, आता मला काय 1-4 असतं तिकीट, हे कुठं बसले का आपली ST महामंडळ बघू शकतो. तर विषय हा तिकिटाचा नाही, पण तरी पण आपलं कसं नाही का, आपला प्रवास कमी याच्यामध्ये होऊन जातो, काही अडचण नाही. तर इथं आलेलो आहे मी सध्या, आता चाललो आहे, गाडी थांबली तर चहा पिण्यासाठी. बघू शकता बाहेर सकाळ सकाळी मरणाची मस्त वातावरण असतंय. सकाळ सकाळचं जे वातावरण आहे मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर सकाळ सकाळी उठलो, आज मस्त वाटतंय. कारण विषय काय माहिती आहे का, मी रोज उठवतो किती वाजता, 7:30 वाजता, 7 वाजता. आज सकाळ सकाळच्या 5:30 वाजता उठलो. सकाळी उठल्यानंतर आज असं कळलं की एखादा बार जर सकाळी उठलो भाऊ तर किती भारी वाटतं. डेली असं वाटतं, डेली उठावं, रोज उठावं सकाळ सकाळी. पण आम्ही आळशी आळशी माणसं का सकाळ सकाळी उठायचो होतो आपले, तर ठीक आहे असं काहीतरी. आणि आता काय किती काय माहिती ते गावाकडचं सकाळ सकाळचं वातावरण एक नंबर असतं मित्रांनो. तर आता ST मध्ये मी बसलोय सध्या. आता किती वाजत आहेत मला केजला जायला, आता मला केजला उतरणार आहे आणि केजला ते सर येतील त्यावेळेस मी त्यांच्यासोबत जाणार आहे, त्यांची गाडी घेऊन येतील. आणि केजला जाण्यासाठी मला इथून कमीत कमी 2-3 तास तर लागतेच, कारण केज बरंच लांब, इथून 150 किलोमीटर असेल माझ्या अंदाजाने, 150च्या वर जास्त असेल, 150 किलोमीटरच्या आसपास नाही का. तर हा व्हिडिओमध्ये पूर्ण ब्लॉग बघत आपला, आणि चॅनलला सबस्क्राईब करा नसेल केलं तरी सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टमुळे चाललंय सगळं नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, चला ये शिंगळे हो. फायनली मित्रांनो मस्तपैकी आलो इकडे केजला. हे बघू शकता बस स्टँड इथं, आणि दादा पण भेटलेत मला इथं मस्त. तर स्टँडवर पोहोचलोय मस्तपैकी बस स्टँडला. आणि मी असा गोल गोल काय हिंडतो माहिती का, की मागं बघा तर खाली जे ना खाली अरे याच्या इकडे गेली. तर ठीक आहे, तर घ्या दादा फोटो घ्या आपला मस्त.
तर फायनली आलो भाऊ बस स्टँडचा, आपला एसटीचा प्रवास करीत करीत. धन्यवाद. येऊ का? हा. तर इथं आलतो आणि ह्यो दादा पण आलता, याने तोंडाला मास्क लावलं. मला आधी वाटला डाकूची, पण नंतर कळलं मला तो माणूस की. नंतर आता आम्ही चाललो, निघालो. मग बघू शकतो गाडी. तर इकडे जे आहे ना थोडं पावसाचंच वातावरण झालेलं आहे आणि आपल्या आपल्या घरी पण पावसाचं वातावरण होतं. आणि इथं केजमध्ये आज बाजार आहे का भाऊ? आणि एवढी गर्दी कसं काय मग? मंगळवारी शुक्रवारी असतं का? बघा मित्रांनो, बिना बाजाराची केजमध्ये किती गर्दी. तालुका आहे हा केज, तालुका आहे केज, केज तालुका आहे. नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे हॉटेल संघा 3588 या संघा सरांच्या हॉटेलवरती. तर फायनली मित्रांनो बघू शकता, कॅमेरा पण इकडे हे बघू शकता मित्रांनो, जेवणासाठी एकदम मस्त मस्त पदार्थ असतात. हे बघू शकता, हे बघा इकडे मच्छी, इकडे हे बघा, हे janu आहे काय रे?
मच्छी दम, मच्छी दम, मच्छी फ्राय,
दम मच्छी दम आहे, मच्छी फ्राय. हे बघा काकडी पिपडी सगळं. तर मित्रांनो तुम्ही जानूलाच ओळखीतात, जान आपल्या आईला ओळखीतात, इकडे नकुशा पण आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, मी आज आलेलो आहे मी हॉटेल 3588 सांगा 3588 इथं धनेगाव साईडला. तर हॉटेल तुम्ही trending ला पण पाहिलं असेल, इंस्टाग्रामला त्यांचं तुम्ही व्हिडिओ पण पाहिले असतील. खूपच खतरनाक खतरनाक व्हिडिओ होते आणि नक्की तुम्ही व्हिजिट करा एकदा, नक्की या. तर मी आज आलोय आणि खूपच छान असं खतरनाक विषय इथं आल्या आल्या जेवायला बसलोय. तोंडाला तर पाणीच जायना माया. गंगा सरस्वती यमुना जेवढ्या नद्यात ना तेवढ्या सगळ्या तोंडाने व्हायला लागल्यात. मी सहसा कोणाला काही सांगत नाही आणि सांगायला लोक थांबत नाही. एकाच गोळीमध्ये दोन काम असतात नाही. <laughs> कार्यक्रम टाईट असतो, बाटलीला मागव, बॅटलीमध्ये मध्ये यायला लागली. तर ठीक आहे मित्रांनो, मस्तपैकी आज राडा करू. 2-4 किलो जी आहे ना काहीतरी खाऊ, मासे पिसे. सर आले ती आत्ताच बघू शकता. काय सर, लयच भारी वाटायला लागले.
कसं काय वाटलं जेवण?
<laughs> असं कधीच कुठं.
तर मित्रांनो बघा, आज तुम्ही हा ब्लॉग संपूर्ण बघा आणि हा ब्लॉग तुमच्या आवडत्या व्यक्तीचा आहे, कॉमेडियन व्यक्तीचा आहे आणि विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा सुपरस्टार आज आपल्या संघा 3588 हॉटेल या ठिकाणी दाखल झालेला आहे. आणि जे काय आज समजा ते आपल्याकडे खाणार आहेत, काय पिणार आहेत, काय ते बोलणार आहेत, काय दाखवणार आहेत, तर ते तुम्हाला ते सगळं तुम्हाला ते समक्ष ते तुम्हाला बघायला भेटणार आहे.
सगळं काही
आणि आपल्या संघा 3588 हॉटेलचे स्पेशल जेवण, स्पेशल दम मच्छी. कोणची मच्छी? दम दम मारो दम.
दम दम दमादम दम मारो दम. ती मच्छी आहे, ती मच्छी कुठं भेटत नाही, इथंच भेटती.
<laughs> हा, दम मच्छी. आणि पुन्हा आपल्या धनेगावची स्पेशल मच्छी
मच्छी.
मच्छी फ्राय, दम मच्छी फ्राय, डायरेक्ट राडा.
फ्राय, दम मच्छी फ्राय, दम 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 दम.
<laughs>
हा, तर या ठिकाणी बघा ते आले, त्यांचं आमच्या खरंच हॉटेलला स्वागत आहे आणि त्यांचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, त्यांनी आमच्या आपल्या स्वतः रोहित भाऊंनी एका शब्दावर आपल्याला त्यांनी हॉटेलला त्यांनी विजिट दिलेले आहे. तसं तर ते आमचा लय जुना,
अरे ते काय नाही, काय काय विषय नाही, मी जाणार जाणार नाही का.
हा ते तसा तर ते आमचा जुना मित्रच आहे, तर ते काय त्याच्याबद्दल काय शंका आणि डाऊट नाही, तुम्हाला माहिती आहे.
हा हो, जरी तुम्हाला लांब पडत असेल, जरी तुम्हाला लांब पडत असेल तर सरांना फोन करा, लोकेशन मागून घ्या.
आम्ही दोघांनी भरपूर दिवस सोबत काम केले.
आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लोकेशन टाकतो, सगळं टाकतो, ॲड्रेस टाकतो. एकदा नक्की या.
तुम्हाला माहिती आहे सध्या हॉटेलचा ट्रेंड चालू आहे, पण तुम्हाला असं जेवण कुठे भेटणार नाही. कारण कशामुळे सांगतो तुम्हाला, जवळच धनेगावचं तळ आहे, बरोबर आहे सर?
राईट.
त्या तळ्यामुळे जे आहे ना स्पेशल गावरान आणि ताजे ताजे मासे बघायला भेटतात. बाकीचे हॉटेलवाले काय करतात मला माहीत नाही, पण कधी कधी असं बऱ्याच जागा मी ऐकलेलं आहे की ताजे मासे बघायला भेटत नाहीत, खायला भेटत नाहीत.
नाही, बघायला सुद्धा भेटत नाही.
तर ताजे मासे तुम्ही धनेगावचं तळ ऐकलं असेल, केज तालुका त्या जवळच आहे, जिल्हा बीड.
जिल्हा बीड.
आणि तिथं जे ना ताजे ताजे मासे तुम्हाला खायला भेटतील. त्याच्यामुळे या, नक्की या, एकदा रस्सा तरी पिऊन जा. इकडं बघा कॅमेरामॅन इकडे, हे बघा ना काळा लाल लाल काय आहे.
हे बघा ना, हे दाखवा ना इकडं कॅमेरामॅन, इकडे या, इकडे या.
अरे मोका राडा आहे ह्यो, एवढा राडा,
कॅमेरामॅन लक्ष्मण सोबत स्वतः रोहित शर्मा,
दम मारो दम,
इकडे कॅमेरामॅन वैभव सोबत स्वतः janu नकोशी आई.
मोका राडा आहे.
हा, इथं आहे की सांगा 3588 हॉटेलला जाण्याची करा गाई, कारण तिथं आहे आगाबाई janu आई.
हा एकदम का हा घ्या ना एकदा.
स्पार्टन्स घेऊ का डायलॉग एकदा ते? Spartans, what is your profession?
काय तुम्हाला काय झालं?
Hotel Sangha 3588,
Spartan, हा Spartan, what is your profession म्हणा.
hotel Sangha 3588.
हु हु हु.
हो हो हो.
अरे हे काय म्हणजे तसंच असतं ती, ते कोणाला सांगत नाही मी. याचा लय राडा वेगळा आहे तुम्हाला कुठं.
ते डायलॉग घ्या ना, ती चवीचे काय आईचे काय चव होती काय, आईच्या हातात जाणार नाही चव.
हा घ्या
थांबा, बघायली हुडकायली, थांबा थांबा, हुडकायली हुडकायली, थांबा.
घ्या, कुठे आहे का काही?
इथं आहे, इथं आहे.
घ्या, आयच्या आजच्या जाणार नाही तो.
नाही हो. तांदळात तांदूळ इंद्रायणी, तांदळात तांदूळ इंद्रायणी, संघा हॉटेल संघा 35.
हा तसं नाही, तांदळात तांदूळ इंद्रायणी, तांदळात तांदूळ इंद्रायणी आणि राजाने घेऊन यायचं संघा 3588 हॉटेलला राणी.
हा
नुसतं एकट्याने यायचं ना गिळायला, तर फॅमिलीला घेऊन सुद्धा यायचं, बायका पोरं लेकरं घेऊन यायचं, कारण हे आपलं रेस्टॉरंट स्पेशल रेस्टॉरंट आहे.
हा फॅमिलीला घेऊन ये. महत्वाचं म्हणजे जे ना इथं येडापणा चालत नाही. ठीक आहे, ओ ते दाखव बरं एकदा इकडे. ते बघा, दारू पिण्यास सक्त मनाई आहे, आपल्या आईला आवडत नाही आणि आम्हाला चांगलं वाटत की तुम्ही आईचा मान राखता.
दारू पिण्यास सक्त मना आहे, आपल्या आईला आवडत नाही, मान राखताल.
याचा अर्थ असा आहे, बेवडे फिवडे हा बाकी डोक्यातच हात टाकण्या बेवडे फिवडे जर आले पहिला बुक्कीत तेंगुळ नाही डायरेक्ट आतमध्ये हात आणि मर्ड हाप नाही नाही तसं काही नसतंय, पण तसं असतंय.
बुकिटिंग
डोक्यात जर टाकला का तुंग्याच्यात भाई मा हातला बेकार आहे. इथं दारू पेटाडे जमत नाही, फक्त ओरिजिनल कार्यक्रम चालू. तू मासे मटन पिटन दाबून आणा, पण दारू जर पेले तर डोक्यात हातात आणि डायरेक्ट तुमची याददास डायरेक्ट पहिला जन्म.
डोकं हातात हातात डोकं.
पुन्हा तीन कुटेचे काय गडप,
ते नाही, ते जाऊन नंतर म्हणून आपण आपल्यातलं आपल्यात असतं ते.
तीन कुटेचे गडप.
3 कोटीची गडप, 6 कोटी 2 आहेत ना.
बरं आता काय करू आपण ह्या गोष्टीवर, आता काय आता व्हिडिओ चालू आहेत, धुमाकूळ चालू आहे.
बरं आता काय अडचण नाही, मस्त जेवण करू. हा
आता जरा एकदा टेस्ट करणार, आपला व्हिडिओ मध्ये अख्खा दिवस जायचा, पोटामध्ये कावळे वाढले काढायचे पण नाही आम्हाला.
हो आता हे बघा मित्रांनो, आता तुमच्या समोर लाईव्ह टेस्ट करून दाखवतो,
त्यांना काय द्यायचं की नाही?
मला माझ्या तोंडाला पाणी सुटायला, तू खायला बेट्या.
कोणाला देणार नाही.
असं लिंबू लिंबू पिळून बघ, लिंबू पिळून बघ ना एकदा ते बघ ना स्टाईल ना कसं आमच्या लक्ष्मण आमच्या वस्तादनं स्पेशल तुझ्यासाठी बघितलं, कमळाचं फुल काढलंय कसलं स्टाईल मध्ये एकदम लिंब कापले, ककडे कापले
वा
बघा पाहिलं का?
बाबा बेट्या. अगं भाकरी घ्या इकडं.
आ का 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 का
हा ही बघा नकोशीची आई, नकोशीची आई आपल्या नकोशीची आईनं स्पेशल बघा भाकरी कशा बनवल्यात मित्रांनो.
गाडा
ह्याला म्हणजे चुलीवरच्या भाकरी एकदम गावरान रावठी म्हणून तर म्हणतोय तुम्हाला मी.
हा हा गावडी या एकदा, एकदा या.
काय मग काय म्हणलं, मग काय म्हणलं तुम्ही, रगील खायचं आणि रगील सारखं वागायचं.
रगेल खायचं आणि रगेल सारखं वागायचं, राहायचं पण मायसारखं.
हा असं रगील सारखं.
वा.
हम्म अयो.
गपकान्या काटाचा अडकाला तर जिम्मेदारी माझी बरं का आजच्या दिवस.
ओके बर.
<laughs> लिंबू पिळून दाखव ना असं खाऊन जरा चटका देऊन.
हे काय आम्हा हे बघा. अरे बाया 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 बाया,
हो, करण्याच्या नादात होऊन जाईल.
माझ्या तोंडाला पाणी सोडायला ना आता काय सांगू.
कॅमेरामॅन इकडे या. जवळ आणा याच्या काटेवा ना काटेव. हा बाग हा बाग बरं का.
घे ना असं जवळ जवळ झुमीन झुमीन करून
अरा रा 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 रा.
असं लिंबाचा रस दिसला पाहिजे. हा हा, माल है क्या ताल है, ताल है क्या
अरे माल म्हणजे का थोडा मावरा नाही, गावरान माल आहे,
माल है का ताल है, नहीं तो मच्छे वाले के हाल है.
बला है क्या कला है क्या सला है.
गावरान माल आहे लई. हे बघा आता माझ्या.
अन वाहत्या गुळवणी तुझ्या चपीत पाणी आहे.
आहा.
अरे कोमतीर कुठे काटा लागा.
अगं माय काटा नाही.
काटा लगा.
दम मारो दम.
मी नाही, मी घरी नाही ना ह्या हाताने नाही खात, ह्या हाताने खातो. पण आज मला ह्या हाताने खावं लागतं, कारण काटा जरी हात तुटला का दुसरं ऑपरेशन.
एक ऑपरेशन झाले पण दुसरं ऑपरेशन करावं लागेल.
मित्रांनो खरंच लई टेस्ट भारी बरं, खरंच खोटं नाही सांगत. एकदम गावरान ताजे ताजे मासे, वेगळ्यात बदल आहे. म्हणजे शिळी मासे असते त्यात बदल असतो. आता ते खाताच नाही कळतं लगेच. आणि ताजे ताजे जे आहे ना आताच पोहत होते, त्यांना सांगितलं पाटकून पार्किंग इकडे करा. सगळ्यांनी पार्किंग केली. बाकी 2 मिनिटात आले तर सगळे भाजून भिजून कारण चालू आहे.
ते बंदुकीच्या गोळ्या कुठे दाखव ते बंदूक काय मग
गोळ्या गेल्या ना एकाच याच्यामध्ये दोन काम केले गोळ्यांनी दोन.
भाऊ विषय बेकार असते बरं का. एका बंदुकीतून एकदाच अट ए टाइम दोन गोळ्या काढीत आहे तसं आता ती.
हा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मग मी कोणाला काही सांगत नाही पहिली गोष्ट, म्हणजे कोणाला काही सांगत नाही, तसलं काही सांगत नाही.
आणि सांगत नाही ते कुणाला तसलं काही. आता बघा ते मासे खायला हे बी कुणाला सांगणं झालंय, ते कुणालाच माहित नाही.
अजिबात नाही.
तिथे व्हिडिओ चालू नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
विषय काय माहिती का, मी एका टायमाला एका
हा, सगळं बंद आहे, सगळं बंद आहे.
तिथं janu नाही, आई नाही, नकोशी नाही, मी नाही, काय नाही, कुणालाच ते एक
आमचे डोळे झाकलेले त्यामुळे.
कोणालाच काही सांगत नाही.
डोळे
मी सहसा प्रायव्हेट गोष्टी कोणाला सांगत नाही. एका गोळीमध्ये एकाच गोळीमध्ये दोन मर्डर असतात माझ्याकडे.
सांगू बी नाही.
म्हणजे असा गोळ्या दे ना, म्हणजे बाहेर निघतात बंदी कुठून, पण पुढे गेला दोन दोन असं फाकत दोन जागेवर, लगेच पुढचे दोन जण एकाच गोळीमध्ये मरत आहेत. काही पण मी सांगत नाही कोणाला काही.
मरत बघा ते मरतंय काय सांगा ना, माश्या का काय चिलट काय.
चिलट
ते मधले मध्ये येणार चिंता,
<laughs>
पण मी सहसा कोणाला काही सांगत नाही. हा बघ येसू सांगत नाही मी.
म्हणता म्हणलं की चिलट मरत आहेत.
त्याच्यामुळे तर म्हणते hotel संघ 85चा करायचा नाही कुणी नाद, कारण तिथे आहे आईच्या हाताचा स्वाद.
हा हा.
आईच्याच नाही ग, आपल्या वस्ताच्या बी आहे.
हा हा, बिचारा उगाचच नाराज, नाहीतर पुन्हा आम्ही करायचं काम हमारा नाम तुम्हारा,
हम्म.
हा काम हमारा नाम
हम्म.
नाम तुम्हारा
तुम्हारा. नाही नाही, इथं सगळ्यांच्याच हाताला चव आहे, इथं
सगळ्याच्याच हाताला
तो आहे.
सगळ्यांचीच मेहनत
तो
अरे वा.
आहे, इथं सगळेच जण पळायला लागले, इथं सगळेच जण रडायला लागले, इथं सगळेच जण 2 वाजता झोपायला लागले लोकांची सेवा करता करता.
हा. हम्म. हम्म.
जसं Hotel सुरू झालंय का तसं एक पण दिवस नाही तिथं मी 2 वाजता झोपलो नाही.
रात्रीच्या 2 वाजाय
झोपच व्हायना झाली माझी. काय करते गिरायकच तेवढे 12 वाजेपर्यंत गिरायक करायचे, एक पुन्हा अर्धा घंटा जेवायचं, ते घरी जायला एक ते पुन्हा घरी जाऊन फ्रेश होऊन झोपाय 2 वाजता कसे बी.
आमचा नाना पाटेकर तर पळून पळून थकून जातोय.
मित्रांनो तुम्हाला एक सांगतो अजून एक, जेवढं वाटतं तेवढं सोपं नसतंय.
हा,
हॉटेलवाला एवढी मेहनत घेतो, सगळं करतो. विचार करा त्या हॉटेलवाल्याला एवढ्या लोकांना अन्नदान करायचंय, मान्य आहे पैसे दिलेत पण अन्नदान आहे.
आणि विशेष म्हणजे एकदम स्वस्तामध्ये 250 रुपयाला थाळी, 200 रुपयाला चिकन थाळी अनलिमिटेड, 220 रुपयाला मच्छी थाळी अनलिमिटेड.
हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांच्या तोंडून आता ऐकलं 2 वाजता रात्री झोपले ते, म्हणजे विचार करा लोकांच्या मेहनतीसाठी एवढं झटले, तुम्ही नक्की या.
बस.
लक्ष्मी आमची का नाही दोन इदूळच्या 10 वाजायला भाकरीला बसले तर सांच्याचे 1 वाजायच बंद होत्यात बघा तिच्या भाकरी.
हा हो हो
नाही, इथं सगळ्याची मेहनत आहे मित्रांनो आणि तुमची काळजी आम्ही 100% घेतोय.
इथं काही एक अर्ध्याची मेहनत नाही, तर सगळेजण पळालेले आहेत.
मी तुम्हाला पाठीमागं पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय मित्रांनो की बाबा आमच्याकडे थोडी तुम्हाला चव कमी पण तुमच्या 100% आरोग्याची हमी.
हो.
ह्याचा अर्थ असा नाही की आमच्याकडे चव कमी नाही, हा आमच्या मनाचा मोठेपणा म्हणा किंवा आमचं हे ब्रीद वाक्य म्हणा, मी ह्याच्याबद्दल काही बोलणार नाही जास्त. ह्याच्यावरती तुम्हीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही स्वतः इथं येऊन जेवण करा. तुम्ही एकदा इथं चव बघा आणि त्याच्यानंतर ठरवा की खरंच आमच्याकडे चव कमी आहे का नाही. ह्याचा अर्थ असा की आम्ही कुठलंच टेस्टिंग पावडर किंवा ते काय क्रीमा वगैरे जी लोक वापरतात, मला आता ह्याच्यामधलं भविष्य म्हणजे अगोदर काय माहीत नव्हतं, ह्या गोष्टी काय असतात काय नाही, मला आता आता ह्या गोष्टी माहीत झाल्यात. आमच्या मला स्वतः वस्तांना ह्या गोष्टी सांगितल्या, पण आम्ही त्या गोष्टी नाकारून आम्ही फक्त एकच ठरवलं की आपल्याकडं जेवढं आईच्या हाताने जे मसाला आम्ही बनवलेला आहे त्या मसाल्याच्या माध्यमातून जेवढी चव देता येईल, जेवढी आमच्या वस्ताच्या हातातून चव काढता येईल, आम्ही ते काढण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे आम्ही परत एकदा म्हणतो, आमच्याकडे थोडी चव कमी पण तुमच्या 100% आरोग्याची हमी. असं कसं खायचं, रगीलवाणी खायचं आणि रगील सारखं वागायचं.
हा दाबून रेटून खायचं रग आणि रगिलून राहायचं. मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, हे वातावरण बघा. हो, तिकडे दाखव बरं 2 मिनिटं. हे पूर्ण वातावरण जे नेचर आहे, थोडंसं पुढे जा. हे बघा मित्रांनो, तिकडे लिंबाचे झाडं बिडं सगळे बस बस
जाऊ द्या. हा, आणि आपल्याकडे एकदम नेचर वातावरण, फॅमिलीसाठी वातावरण. आणि मित्रांनो, आज आपलं Hotel बंद असल्या कारणानं स्पेशल आम्ही आज रोहित भाऊसाठी, आमच्या Vaijinathbade आमचा मित्र, आमचा जिगरी मित्र, ज्याला मी खूप दिवसाखाली माझ्याकडे बोलवलं होतं त्याचा पहिला व्हिडिओ बघून, आणि तो माझ्या शब्दाला मान ठेवून सुद्धा आला होता.
एकदम.
त्यानं आज पण माझ्या शब्दाला मान ठेवून त्या शब्दावरती आला.
100%,
आणि आम्ही आयुष्यभर असंच राहू, आम्ही एकमेकाला सपोर्ट करू.
100%.
आणि मला एवढंच म्हणायचं की आपल्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक मराठी माणसानं एकमेकाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही एकमेकाला सपोर्ट केला नाही तर आपला मराठी माणूस कधीच पुढे जाणार नाही, कुठला व्यवसाय करू शकणार नाही, कुठला बिझनेस करू शकणार नाही. तर मित्र, हा, तर
हे मात्र खरं आहे. हो, मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट करा,
हे असा चांदीला बसून राहील.
हा
सपोर्ट करा. मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट करा, तरच मराठी माणूस सपोर्ट पुढे जाईल, एवढं मात्र खरं आहे.
हा आणि मित्रांनो, आपल्याकडे खरंच एकदम स्वस्त जेवण आहे, मस्त जेवण आहे. आणि तुम्हाला माहिती आहे माझी समाजसेवा आहे, ज्या अगोदर पण समाजसेवा केली. मला लोकांचे आता फोन यायला लागलेत की आम्हाला तुमची मुलाखत घ्यायची. मला त्या लोकांना एकच प्रश्न विचारायचा आहे की बाबा, ज्यावेळेस janu एवढी मोठी स्टार झाली होती, ज्यावेळेस मी एवढी मोठी समाजसेवा केली, त्यावेळेस तुम्ही नेमकं कुठल्या स्थानाला जाऊन बसले होते, त्यावेळेस तुम्हाला कशी काय इंटरव्ह्यू घ्यायचा सुचला नाही, तुम्हाला आता कसं काय सुचायला लागला इंटरव्ह्यू घ्यायचा, हा सुद्धा मला प्रश्न काही लोकांना विचारायचा आहे. आणि जे मला फोन करतायत ना इंटरव्ह्यूसाठी, त्यांनी प्लीज मला फोन करू नये, कारण तुम्हाला आता आम्ही इंटरव्ह्यू देऊ शकत नाही. ह्याचं कारण काय, तुम्हाला ज्यावेळेस इंटरव्ह्यू द्यायचा होता, तुम्हाला घ्यायचा होता, तुम्ही त्यावेळेस घेतला नाही. त्याचं खंत, त्याचा राग माझ्या मनामध्ये अजून 100% राहणार आयुष्यभर. त्याच्यामुळे इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला प्लीज कुणी कॉल करू नये. धन्यवाद. बोला, चला जेवण चालू करा बरं एकदा.
धन्यवाद सगळ्याला.
हो, चला चला
चला चला चला.
उगं बोलण्याच्या नादात का अंकलच्या पोटात कावळे कुकू करायचे.
जेवण. हो ना, बघा ना राव, भाकर केवढी बघा ना तुम्ही. भाकरीला असं पोटाला असं मध्ये हात घालायला असं काय रे म्हटलं इथे.
अरे किती प्याज
आणि हे बघा ना तुम्ही असा की त्याच्यामुळं भाकरी चोरला स्पेशल हाती हो.
भाकर काय चुरतो.
हा बघा असा.
तर चला आता या ठिकाणी आमचा महाराष्ट्राचा सुपरस्टार, महाराष्ट्राचा कॉमेडी मॅन, तुमचा सर्वांचा लाडका या ठिकाणी आज रोहित शर्मा आता जेवायला लागलाय. कसं खायचं? रगील सारखं खायचं आणि
आणि रगील सारखं
सारखं वागायचं.
रगील सारखं वागायचं.
वागायचं, शान नाही व्हायचं लई,
हा, संघा 3588 हॉटेलला जाण्याची करा घाई, येण्याची करा घाई, कारण इथं
कारण
कारण ते आहे.
आहे अगबाई janu आई आणि आपली स्पेशल बोबडी आपली नकुशा.
अगं बाई नकुशा. ए.
आता बघा मित्रांनो मी कसा खातोय,
आता बघा आपला रोहित शर्मा कसा खातोय. वरपून खायचा कसं?
हो वर दाबून
हॉटेल संघा 3588 आले कसं खायचं? वरपून.
असं खायचं, दाबून दाबून दाबून.
दाखव दाखव, वरपून वरपून दाखव कसं कसं.
भाई केल विषय खोल आहे माझ्याकडे, मी एक तर सहसा कुठं जात नाही, सांगत नाही.
असं आपल्या नाना सारखं दाखव ना, 4 बोट मध्ये घालून 5 बोट. हा, वरपून कसं खायचं? हा
दाबून दाबून आणायचं आणि काटा काटा मागून कुठून.
वरप जरा मागून घ्या, मागून घ्या जरा. हो,
अरे वा,
असं वरप असं असं असा ठुर्र आवाज आला पाहिजे. कसा? वरपून. हा, शाबास, टाळ्या.
जिंकलो आपण, जिंकलो.
जिंकलो.
सत्य घटना.
चला आता जेवण करा, निवांत बसून छानपणे जेवण करा. खूप झालं ऍडव्हर्टाईज आपली खूप झाली.
ओके,
कट. ओके, चला आता जेवण करा.
या बरं जेवण करून आता. तर फायनली मित्रांनो सगळं झालंय, मस्तपैकी जेवण वगैरे केलं आम्ही. आता सरांच्याच हॉटेलवरती जिथं अजून पाहिलंय लास्ट टाइम, मस्तपैकी एन्जॉय केलाय. आता फायनली आम्ही आलो लातूरमध्ये आणि लातूरमध्ये पण आल्यानंतर मला शूटला आलोय मी इथं, एक शूट बघायला, त्याचं नाव आहे साधना पिक्चरचं, नवीन रिलीज झालं आहे. तर फायनली मस्तपैकी हो, हे बघा आमचे मित्र कंपनी भेटली होती इथं आणि हे बघा आमचे मित्र कंपनी सगळे.
यशोदा येसकरला एकदा भेट द्या. रोहित भाऊ थिएटरला आलेले आहे.
धन्यवाद धन्यवाद. चला येऊ का? चला सर. अहो जागा आहे का आपल्याला? हा बघू शकता मित्रांनो, हा बघा लागला.
झोपडीत आमच्या लेकराची झोळी त्याच्या. कधी जाईन हा काळ, कधी फुलन रे मळा. देव आभाळातून.
तर आज मी आलेलो आहे sajana movie पाहण्यासाठी. तर sajana movie पाहण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो फायनली बरं का. पण महत्त्वाचं म्हणजे जे आहे ना, आज मी एक तुम्हाला एक टार्गेट, म्हणजे टार्गेट नाही बरं का, पण एक sajana movie आलेली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्या sajana मूवीचं जे आहे ना, मी एक सध्या थिएटरमध्ये, मी ऑलरेडी थिएटरमध्ये अर्धा पिक्चर मी पाहिलेला आहे. तर तुम्हाला एक सांगायचं आहे मला आज माहिती आहे का की जो माझा पिक्चर कंप्लीट होणार आहे थोड्या वेळाने, तर मी सगळ्यांच्या पब्लिकच्या रिॲक्शन घेणार आहे की तो पिक्चर झाला कसा ऑलरेडी सजना, त्याच्या रिॲक्शन पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आता ऑलरेडी अर्धा मध्यंतर झालेलं आहे त्या व्हिडिओचं, त्या film चं. तर बघूयात आपण त्या त्या film बद्दल लोकांच्या रिॲक्शन कशा आहेत आता. तर ऑलरेडी मी सध्या थिएटरमध्ये आहे, अर्धा पिक्चर ऑलरेडी झालेला आहे. तर आज आपल्याला कंपल्सरी पाहायचं आहे की त्या पिक्चरबद्दल लोकांच्या रिॲक्शन कशा येतात. तर त्या पिक्चरचं नाव आहे सजना, जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. पण आपल्याला सरांबद्दल आपण माझ्यासोबत सांगा सर येतं. तर फायनल हां सर बोला.
हाय नमस्कार मित्रांनो. तर हा सजना movie जो आहे तो एक आपल्या मातीतून जन्मलेला जो माणूस आहे आणि ज्यांना ते कष्ट भोगले आणि ज्यांना ते काही समजा नाही का एक मातीशी असणारी नाळ अशा एक जबरदस्त चित्रकार आणि पोटरा फिल्मचे डायरेक्टर जो स्टेट लेवलला जो त्यांचा आता मूवी गेलता पोटरा, त्याच्यानंतर आपल्या जानूने जे काय आता film केले रंग नावाचे, त्यांचेच छोटे बंधू शंकर सर धोत्रे यांचेच मोठे बंधू यांनी रंगवलेला त्यांच्या चित्रकलेच्या माध्यमातून जो मूवी आहे सजना, इतका अप्रतिम. आता जी आमची समजा ही झाली काय इंटरव्ह्यू झाली, इतका जबरदस्त सीन, इतके जबरदस्त म्हणजे नाही का ते म्हणजे मी सांगू शकत नाही, बोलू शकत नाही एवढं.
बरोबर
म्हणजे अक्षरशः मी रडलो, 2 वेळा मी रडलो त्या पिक्चरसाठी. मला माहीत नाही मी का रडलो काय मला माहीत नाही, पण इतका जबरदस्त पिक्चर त्यांनी सजवला आहे.
बरोबर.
तर मला म्हणजे काय असं व्ह्यूसाठी म्हणत नाही किंवा तुम्ही बघायला यावं म्हणून मी असं काय म्हणत नाही, पण जे त्यांचं डायरेक्शन आहे, त्यांची जी कला नाही काय कला, जे दिमाग त्यांनी वापरलंय, जे विचार आहेत ते 100% तुम्ही असं वाटतंय की तुम्ही एकदा तरी येऊन बघावं.
त्यांचे विचार विचार हां बरोबर
मी असं म्हणत नाही तुम्ही येऊन बघाच, पण तुम्ही एकदा ते बघितलं पाहिजे.
बरोबर सर, सर बरोबर आहे तुमचं. पण मी आज तुम्हाला फायनली मी एक डिसिजन घेतला आहे, जो हा सजना movie film आहे तो पूर्ण झाल्यानंतर पब्लिक रिएक्शन घ्यायचा आपल्याला प्रत्येक लोकांकडून.
हो हां, नाही आपल्याला घ्यायची आहे, 100% घेणार आहेत आपण. शेवट आता समजा आता आमचे मध्यंतर झाली आहे, पण आम्ही जो पिक्चर संपल्यानंतर जे आम्ही जे काय समजा इथं आलेले ऑडियन्स आहे त्यांना आम्ही 100% विचारलं किंवा नेमका हा पिक्चर कसा वाटला, आणि आम्हाला म्हणजे आम्हाला आवडून उपयोग नाही किंवा आम्हाला ते चांगलं वाटून उपयोग नाही, तर ते लोकांना कसा वाटला किंवा कसा नाही.
हो ऑडियन्स बरोबर बरोबर हो
आता माझा ह्या पिक्चरशी काही संबंध नाही, पण जे आपल्या janu जे आहे माझे जे पुतणे, तर त्यांचे जे डिरेक्टर आहेत शंकर सर धोत्रे, आज त्या film ला सगळीकडे अवॉर्ड भेटतात, त्यांचेच मोठे बंधूंचा हा film आहे.
हो
तर म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एक भाऊ आणि भाऊ म्हणजे तो विषय एकदम गंभीर असू शकतो.
हो.
हां, आम्ही 100% तुमचं हे घेऊ आपण.
तर मित्रांनो सरांचा खूप मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे की सरांच्या विचारांची सुद्धा film येते जी सरांचे विचार असतात.
हो हां हां
तर फायनली आज बघायचं आहे मित्रांनो आपल्याला की जे लोक पाहण्यासाठी आले तर त्यांचे रिॲक्शन कसे आहेत. आता ऑलरेडी ते सगळे लोक आहेत आतमध्ये, मध्यंतर झालेलं आहे. ज्यावेळेस film सगळा एंड होईल, पूर्णपणे समाप्त होईल, त्यावेळेस आपण सर्व लोकांच्या रिॲक्शन पाहणार आहेत. तर बघूयात आज काय होतंय. बरोबर सर?
Okay sir.
ठीक आहे सर. तर फायनली मित्रांनो आम्ही पिक्चर पाहतोय ऑलरेडी. पूर्ण पिक्चर पाहिल्यानंतर तुम्हाला रिव्ह्यू सांगू त्याचा.
लेकरांची आश्रमशाळेची व्यवस्था करून आलो.
हे बघू शकता, हा बघ, हे बघू शकता.
लगा पोराला नाही वाटतं लेकराला शिकावं.
ज्यावेळेस पिक्चर पूर्ण होईल ना त्यावेळेस तुम्हाला रिव्ह्यू सांगतो सगळ्या लोकांचे, सगळे लोक मागं बसलेले आहेत, बरोबर ना सर?
आपल्याला पोटासाठी रोज एक गाव.
फायनली मित्रांनो शूट झालेला आहे, आता जस्ट शूट झालेला आहे आणि आपण आता फायनली सगळ्यांच्या रिॲक्शन घेणार आहेत. 2 मिनिटं बघूया आता कोण कोण रिॲक्शन देते. हे बघा, हे 2-3 जण उभा आहेत. सर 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 2 मिनिट, तुम्ही आता सजना पिक्चर पाहिला, पूर्ण पाहिला, तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा सर, ह्या पिक्चरमधून तुम्हाला काय वाटलं भाऊ, काय म्हणजे काय सिद्ध काय असं वाटलं तुम्हाला पिक्चरमध्ये?
सिद्ध काय नाही आहे.
हां
आपलं करिअर आधी महत्त्वाचं आहे.
हां,
नंतर प्रेम वगैरे केलं तरी चालतं.
बरोबर ना?
बरोबर.
म्हणजे एक सगळ्याला तुम्हाला माझ्या ऑडियन्स पाहते तर तुम्हाला सगळ्याला असं काय म्हणजे काय सांगू इच्छा की आधी प्रेम महत्वाचं आहे की आधी करिअर महत्वाचं आहे?
नाही नाही, आधी करिअर महत्त्वाचं आहे, नंतर प्रेम महत्त्वाचं आहे.
आता जो मुलगा पिक्चरमध्ये PSI झाला, बरोबर सर, तर तो मुलगा त्याने बरोबर केलं का चुकीचं केलं, मला एवढं सांगा फक्त स्टार्टिंगपासून एंडपर्यंत.
हम्म. त्यांना राईटच केलं.
बरोबर केलं?
होय, योग्य.
नाही नाही, महत्वाचा विषय काय आहे की पिक्चर तुम्हाला कसं वाटलं मेन?
हो, एकंदरीत छान वाटलं, बरोबर सर.
एकंदरीत छान वाटलं ते.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
सर नमस्कार सर, 2 मिनिटं सर, मीडियामधून आहे, यूट्यूब चॅनल आमचं. तुम्ही आता सजना पिक्चर पाहिला बरोबर, तर ह्या सजना पिक्चरमधून तुम्हाला काय सांगू इच्छू वाटतं की कसा वाटला पिक्चर आणि काय त्याच्यातून काय उद्देश तुम्हाला सांगावा?
film सक्सेस झालं त्याचं.
हां,
पुन्हा पण प्रेमासाठी भरपूर हे केलं ना, हे झालं, PSI झाला.
मला एक तुम्हाला सर विचारायचं आहे की जो सजना पिक्चर मला जो स्टार होता, जो हिरो होता, तर त्याने PSI झाला, पण त्यांनी जे केलं ते चुकीचं केलं का बरोबर केलं मला सांगा. आधी करिअर महत्वाचं आहे का आधी पिक्चर, आधी लव्ह स्टोरी किंवा आधी प्रेम महत्वाचं आहे?
आधी आधी करिअर महत्वाचं आहे.
हां, करिअर महत्वाचं आहे, बरोबर ना सर? धन्यवाद सर. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो सर, मित्रांनो हे बघू शकता.
चला, हे आले आपले मित्र कंपनी आले.
तर मित्रांनो आपल्या अजून मित्र कंपनी भेटलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माझं मी सांगू इच्छितो, विचारू इच्छितो की
नाही विचारू इच्छितो.
आधी करिअर महत्वाचं आहे की प्रेम महत्वाचं आहे, आणि हा पिक्चर तुम्ही एक रिव्ह्यू सांगा मला कसा वाटला
अगोदर करिअर महत्वाचं आहे.
आधीवर?
बरोबर, पिक्चर कसा वाटला ते सांगा ना आम्हाला.
पिक्चर खूप छान होता, इमोशनल आणि खूप स्टोरी पण भारी होती, लव्ह स्टोरी आणि दोन्ही पण, आणि करिअर आणि प्रेम दोन्ही पण महत्वाचं आहे.
बरोबर, हो, महत्वाचं आहे का? नाही, पण ते जे मुलांनी केलं, जो PSI झाला, समज त्याची काही चुकी नव्हती, बरोबर, पण ह्या पिक्चरमधून तुम्हाला असं काय शिकण्यासारखं भेटलं की काय करायला पाहिजे आपल्याला?
त्याची काही चुकी नाही, कारण प्रेमाकडे बघण्याचा सामाजिक दृष्टिकोन हा खूप वेगळा असतो
बरोबर बरोबर
बरोबर, राईट.
आणि त्याच्यामुळं खूप जणांचे नाते तुटतात.
बरोबर. पण ह्या पिक्चरमधून तुम्हाला असं काय शिकण्यासारखं भेटलं की स्टोरी पाहून तुम्हाला स्टोरी पूर्ण पाहिली, बरोबर, तुम्ही पिक्चर पूर्ण पाहिला तर पाहिला ना, बरोबर पाहिला का नाही पाहिला?
पाहिलं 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 पाहिलं.
पाहिला. तर ह्या पूर्ण पिक्चर पाहून तुम्हाला काय वाटलं बा, काय करायला पाहिजे आपल्या करिअरमध्ये, तुमच्या स्वतःच्या करिअरमध्ये काय करायला पाहिजे?
करिअरमध्ये करिअरकडे फोकस आणि प्रेमाकडे पण तेवढंच.
तेवढंच, बरोबर. आधी पण करिअर महत्वाचं का प्रेम महत्वाचं?
करिअर पण महत्वाचं आहे आणि जर ती व्यक्ती पाहिजे असेल तर व्यक्ती पण महत्वाची.
बरोबर, राईट राईट राईट. म्हणजे महत्वाचं म्हणजे आपल्याला संसार काढायचा असतो मित्रांनो, बरोबर. तर आपल्याला प्रेम पण महत्वाचं आहे, पण करिअर महत्वाचं आहे मला असं वाटतं वैयक्तिक. तुम्हाला ते वाटतं जास्त, बरोबर.
करिअर जास्त.
100% करिअर, 80% प्रेम.
राईट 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 ठीक आहे मित्रांनो, असं काही दोन तीन जणांकडून मी रिव्ह्यू घेतलाय सर, बरोबर आहे?
नाही नाही, छान झालंय. म्हणजे एक पिक्चर एवढा ब्लॉकबस्टर पिक्चर आहे, पण खरंच आपल्या ह्या पिक्चरला सगळ्यांनी
प्रतिसाद दिला, बरोबर.
नाही नाही, वॉच करणं महत्वाचं आहे आपल्या मराठी माणसानं. आणि हा आपला मराठी हा चित्रपट असा नाही का उच्च पातळीवर गेला पाहिजे असे.
बरोबर बरोबर. मराठी माणसाचा सपोर्ट करा.
हां हां, एक मराठी माणसाचा चित्रपट आणि एवढं जबरदस्त डायरेक्शन, एवढं जबरदस्त म्युझिक आहे. मला का थोडीशी मला खंत वाटते की खरंच आपला हा समाज जो आहे ना, मराठी माणूस जो आहे ना, खरंच म्हणजे चांगल्या पिक्चरकडे का वळत नाही? म्हणजे ना, हा म्हणजे फालतू गोष्टी लवकर लक्षामध्ये घेतो आणि एवढा भारी पिक्चर झाला ना साहेब, म्हणजे आपण ते सांगू शकत नाही.
बरोबर बरोबर. मी तर तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छितो मित्रांनो की एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. त्याचं लहानपणापासून प्रेम, सॉरी, लहानपणापासून म्हणा प्रेम असतंय.
हो,
तो मुलगा एक PSIच्या पूर्णपणे तयारीमध्ये असतोय आणि तो फायनली मित्रांनो मेहनत करून PSI होतो.
PSI होतो, बरोबर.
तर फायनली मित्रांनो, मला एक म्हणणं आहे, जो मुलगा PSI होतो त्या मुलीच्या बापाला काय हरकत आहे मुलीला द्यायला?
नाही ना, काहीच काही सुद्धा हरकत नाही.
तर
तर मला एवढंच फक्त ह्या पिक्चरच्या माध्यमातून संदेश द्यायचा आहे की मित्रांनो, खरंच जाती जी जात नाही ती जाती, तर ही जाती एकदा गेली ना, माणूस म्हणून जर आपण जगलो ना, तर 100% आपल्या भारत देश एक महासत्ता देश झाल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर
कारण ह्या जोपर्यंत आपल्या भारत देशामधून जाती व्यवस्था ही नष्ट होत नाही, तोपर्यंत आपला भारत देश कधीच महासत्ता होऊ शकत नाही.
बरोबर आणि हा बरोबर.
लक्षात ठेवा.
आणि ह्या पिक्चरमध्ये ज्या मुलीच्या बापाने मुलाला मुलगी का दिली नाही, तर फक्त जातीमुळे दिली नाही.
हा, फक्त जातीमुळं आणि जाती व्यवस्था ही नष्ट झाली पाहिजे आणि इथं फक्त माणुसकी टिकली पाहिजे. आणि भारत देश हा फक्त महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, जाती व्यवस्था नष्ट झाल्याशिवाय.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो, हा रिव्ह्यू कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पण कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
धन्यवाद.
तर हा हे थिएटर आहे मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, आम्ही हा पूर्ण पिक्चर पाहिलेला आहे. तुम्ही पण नक्की वॉच करा. सजना हा मूवी पूर्ण वॉच करा आणि त्याचा रिव्ह्यू कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या जवळच्या थिएटर बॉक्समध्ये हा पिक्चर कळून जाईन, मिळून जाईन, पाहायला मिळून जाईन, काय अडचण नाही मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, आम्ही पूर्ण पिक्चर film पाहिलेली आहे sajana movie आणि त्याच्यामधले गाणे पण पूर्णपणे खूप छान आहेत. तुम्ही नक्की पहा आणि रिव्ह्यू, त्याची स्टोरी आणि त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कळवण्याचा एक मी माझा एक मी आग्रहाचं विनंती करतो की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हा पिक्चर पूर्ण पहा आणि मग कमेंट बॉक्समध्ये सांगा की काय वाटलं तुम्हाला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Vaijinathbade ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye मित्रांनो.